बहादुरा नगर पंचायतीची स्थापना होऊन सरासरी 2 वर्षांचा कालावधी लोटला असून सुद्धा स्थानिक जनतेच्या समस्या अजूनही सोडविण्यास नगरपंचायतीचे प्रशासक असमर्थ आहेत.
खाली प्लॉटावर कारवाई करा. बहादुरा ग्रामपंचायत, बहादुरा नगर पंचायत.
रस्ते, नाले, सांडपाणी व्यवस्थापन, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, खाली भूखंडावर जलभराव व कब्जापत्रधारकांना करपावती न देणे यासारख्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. यामुळे जनता त्यांचे प्रश्न न सोडविले गेल्याने नाखुश आहे. या आशयाचे निवेदन चिखलकुंदे प्रशासक यांच्या अनुपस्थितीत कर व प्रशासन अधिकारी श्री सागर ठाकरे यांना देण्यात आले व जनतेच्या मागण्या समजून त्यावर निराकरण करण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याचे आश्वासनही देण्यात आले.